Hello friends, welcome to Snehits World. आज स्नेहित वर्ल्ड घेऊन आला आहे तुमच्यासाठी न्यू ट्रॅव्हल व्हिडिओ. आम्ही गेलो होतो सांगली जिल्ह्यातील बहे या गावात. बहे एक सांगली जिल्ह्यातील निसर्गरम्य पर्यटन स्थळ आहे. इस्लामपूरपासून 11 किलोमीटर तर सांगलीपासून 50 किलोमीटर आहे. इथे एंट्री करताच आपल्याला कृष्णामाईचे दर्शन होते. रखरखत्या उन्हात जर तुम्हाला थंडावा, शांती पाहिजे असेल तर या ठिकाणी नक्कीच या. हे ठिकाण एवढे का प्रसिद्ध आहे हे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. इथे आल्यावर थंडगार अशी हवा आणि मस्त असं पाणी हे आपलं जणू काही स्वागतच करते. या ठिकाणाला ramlimng bet असेही म्हणतात. मुलांचे आता वॅकेशन्स चालू आहेत, त्यामुळे तेही या पाण्याचा आनंद घेताना दिसत आहेत. मंदिराकडे जाण्याचा हा निसर्गरम्य परिसर आहे. आम्हीही त्यामध्ये एन्जॉय करत चाललो होतो. थोडे आतमध्ये चालत आल्यानंतर हा चालू होतो मंदिर परिसर. इथे हे मंदिर आहे रामदास स्वामींनी स्थापन केलेल्या 11 मारुतीपैकी एक मारुती म्हणजे bahe borgaon. मंदिरामध्ये जाण्याआधीच आपल्याला इथे मारुतीरायांचे दर्शन झाले.
माकडाची घेऊन पळतात.
ramlimng bet. इथून आपल्याला सुंदर असा मंदिराचा नजारा दिसतो.
हे मंदिराचे प्रवेशद्वार आहे. चला, मी आता तुम्हाला या मंदिराबद्दल काही इंटरेस्टिंग गोष्टी सांगते. तर आख्यायिका अशी आहे की रावणाचा वध केल्यानंतर अयोध्येला परतताना भगवान श्रीराम, त्यांची पत्नी सीता आणि भाऊ लक्ष्मण यांच्यासह येथे काही काळ ते राहिले होते. त्यानंतर राम आणि लक्ष्मण कृष्णा नदीत स्नान करण्यासाठी गेले. स्नान केल्यानंतर श्रीरामांनी कृष्णा नदीतील शिवलिंगाची पूजा केली. ध्यानधारणेदरम्यान कृष्णा नदीला मोठा पूर आला होता, त्यामुळे श्रीरामाच्या ध्यानात व्यत्यय आला असता. कृष्णा नदीचा प्रवाह पाहता भगवान हनुमानाने आपले दोन्ही हात पसरले आणि नदीचा प्रवाह रोखला. आपल्या दोन्ही हातांनी नदीच्या पाण्याचा मार्ग वळवला. असे मानले जाते की त्यामुळे येथे बेट तयार झाला आहे. मारुतीरायांनी दोन्ही बाहू अडवून नदीच्या प्रवाहाला धरून ठेवले. बाहू म्हणजेच हात, त्यावरून या क्षेत्राला बहे असे नाव मिळाले. या जागी मारुतीचे समर्थांना मूर्तिरूपात दर्शन झाले नाही, तेव्हा त्यांनी डोहात उडी मारून मारुतीची मूर्ती काढली. मारुतीचे दोन्ही हात पाणी अडवण्याच्या पावित्र्यात दिसून येतात. रामदास समर्थ स्वामींनी स्थापन केलेले असे एकूण 11 मारुती आहेत. त्यापैकीच एक 32 शिराळामधील वीर मारुती आहे. त्या व्हिडिओची लिंक वरती आय बटनमध्ये आहे, ते जरूर पहा. तुम्ही तुमच्या फॅमिलीसोबत मारुतीरायांच्या दर्शनासोबतच इथल्या निसर्गाचा आनंद घेऊ शकता. तुम्हाला जर 11 मारुतींचे दर्शन करायचे असेल तर इथे रूट दिलेला आहे. माकडं चल यांना कलर चांगला आला.
मंदिर कसलं
इथला आजूबाजूचा परिसर पाहिला, थोडा वेळ बसलो आणि आता आम्ही निघालो आहे आमच्या परतीच्या प्रवासाला. थोडाफार इथे पाऊस पडून गेल्यामुळे वातावरणातही थंडावा होता आणि या निसर्गाच्या छटा तर अरे वा, बघण्यासारख्याच होत्या. असेच ट्रॅव्हल आणि फूड व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.